Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात पाहायला मिळाले की नंदिनी अनंत निवासला निघालेली असते. तिच्या मागे मागे करत आता जीवासुद्धा गाडी घेऊन आलेला असतो. तो म्हणतो, अगं नंदिनी बस ना, खूप लांब आहे ते आनंद निवास, पाय दुखतील, तू आजारी पडशील, त्यापेक्षा माझ्या गाडीवरती बस ना, आवडेल मला बसलेले. आणि बाय the way, ही गाडी मी तुझ्यासाठी आज चकाचक करून आणलेली आहे, चकाचक बाईंसाठी चकाचक गाडी, आणि तूच बसणार नाही म्हटल्यानंतर काय अर्थ आहे याला. अगं बस ना नंदिनी, सोड ना हट्ट, असं करत तिच्या मागे मागे करत असतो. नंदिनी काही केलं ऐकत नसते. ट्रॅफिकवाले त्याला जीवाला पकडतात आणि म्हणतात, अरे लफंग्या भांबड्या, बायकांची इज्जत काढतोस तू, असं म्हणून त्याला पकडतात. तेव्हा तो म्हणतो, अहो ही माझी बायको आहे, नंदिनी सांग ना. नंदिनी पहिल्याला सांगत नाही, परंतु तशीच पुढे निघून जाते. पुन्हा पोलीस खूपच त्रास देतात. तेव्हा ती येते आणि म्हणते, अहो हा माझा नवरा आहे. तर फायनली तिने नवरा म्हणून स्वीकार केला. तो म्हणतो, अगं नंदिनी बस ना, मी सोडतो तुला. तेव्हा नंदिनी आता फायनली बसते, कारण ऑटो रिक्षाला पैसे देऊन जीवानेच सांगितलेलं असतं.